सुंदर, अप्रतिम, मनमोहक सौभाग्य अलंकार मंगळसूत्र महोत्सव, 100% GST free. Mayur अलंकार, सराफ बाजार आणि गंगापूर रोड, नाशिक.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
कसबे सुकेणे शिवारातील जाधव वस्तीवर बिबट्या जेरबंद करण्यात वनविभागाला यश आलंय. निफाड तालुक्यातील कसबे सुकेणे शिवारातील वडाळी रस्त्यावरील गटक्रमांक 755 मधील वैभव जाधव यांच्या गव्हाच्या शेतात ड्रोन कॅमेराच्या माध्यमातून बिबट्याचा माग घेऊन त्याला जेरबंद करण्यात वनविभागाला यश आलेलं आहे. गेल्या सोमवारी दुपारी 3 वाजेपासून बिबट्या हा दडून बसलेला होता. मंगळवारी सकाळी 9:30 वाजेपासून दुपारी 2:30 वाजेपर्यंत बिबट्याला रेस्क्यू करण्याचा थरार हा जाधव वस्तीवर सुरू झालेला होता. विशेष म्हणजे सामाजिक वन्यजीव संरक्षक शरद जाधव यांनी बिबट्यावर झेप घेऊन त्यास मानेजवळ जखडून ठेवत त्याला जेरबंद केलं. शरद जाधव यांच्या धाडसाचं कौतुक केलं जात आहे. कृषी उद्योजक प्रवीण रामराव मोगल यांच्या ड्रोन कॅमेऱ्याच्या माध्यमातून या बिबट्याचा माग घेत त्याचं अचूक लोकेशन सामाजिक वन्यजीव संरक्षक शरद जाधव, निफाड वनविभाग तसेच कसबे सुकेणे आणि ओझर पोलिसांनी मिळवले. निफाड येथील वनपाल भगवान जाधव, विजय दोंदे, विजय माळी, शरद चांदोरे, वैभव जाधव, निलेश सगर, राहुल गुंजळ आणि पोलीस आणि स्थानिक शेतकऱ्यांचा या रेस्क्यू ऑपरेशनमध्ये सहभाग होता. वनविभागानं पंचनामा केला. त्यानंतर विशेष वाहनानं निफाड येथून नेवरी येथे पशुवैद्यकीय अधिकाऱ्यांकडून बिबट्याची तपासणी करण्यात आली. सदरचा मादी बिबट्या असल्याचं सांगण्यात आलेलं आहे. Azhar Qadri, Nashik news, Nashik.